नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आहोत हातखंबा या गावामध्ये, तालुका जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, मुंबई गोवा महामार्गापासून मोजून दोनशे मीटरवर आजचा हा बंगला आहे. तीन पॉईंट नव्वद गुंठ्याचा एन ए प्लॉट अर्थात नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आणि त्यामध्ये मिळणारा बाराशे पन्नास स्क्वेअर फीटचा टू बी एच के बंगला. मित्रांनो, या ठिकाणी पाहायला गेलात तर पूर्ण प्लॉट हा ऑलमोस्ट स्क्वेअर शेपमध्ये आहे. लाईटचं कनेक्शन प्लॉटमध्ये उपलब्ध आहे आणि छान अगदी क्वालिटीमध्ये कुठलाही कॉम्प्रोमाइज न केलेला आजचा बंगला तुम्हाला मिळतो आहे, तो देखील बजेटमध्ये. तर आता पहिल्यांदा ड्रोनच्या माध्यमातून आपला हा बंगला मुंबई गोवा हायवेपासून किंवा मार्केटपासून किती जवळ आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी आपण सविस्तर देखील बोलूया. मित्रांनो, राहती वाडी वस्ती आपण बघू शकाल की प्लॉटला लागूनच आहे आणि हायवेपासून दोनशे मीटरवर आजचा बंगला आहे. आता आपण बंगल्यात जाऊया आणि कशा प्रकारे बंगल्याचा लेआउट आहे तो पाहून घेऊया. इथे पाहू शकाल की बंगल्याच्या बाहेरच व्हरांडा आहे, बऱ्यापैकी मोठा व्हरांडा स्पेस आहे. आपण शांतपणे इथे बसून या निसर्गाचा आनंद नक्कीच घेऊ शकता. आतमध्ये गेल्यावर आपल्याला पाहायला भेटेल मस्तपैकी मोठा असा हॉल. या ठिकाणी आपण साधारणपणे बघू शकाल एक दहा बाय सोळाचा आपला हॉल आहे आणि त्याला लागूनच असलेलं आपलं किचन आहे. मित्रांनो, इथे पाहू शकाल की पूर्ण मोठ्या फ्रेंच विंडो आहेत आणि व्हेंटिलेशन तुम्हाला पूर्ण घरामध्ये उत्तम राहणार आहे. जो किचन काउंटर आहे तो पॅरलल प्रकारातला आहे, अर्थात इथे या ठिकाणी तुम्हाला वर्किंग स्पेस आहे आणि मेन जो किचन काउंटर आहे आपण पलीकडे बघू शकाल त्याला देखील मोठाली विंडो तुम्हाला मिळून जात आहे. इथे हॉलमधून जरा पुढे गेल्यावर आपल्याला पाहायला भेटेल ते म्हणजे बेडरूम. हा खालचा बेडरूम मास्टर बेडरूम आहे. हा देखील व्यवस्थित मोठा साधारणपणे नऊ बाय अकराचा बेडरूम, ज्यात मोठाल्या फ्रेंच विंडोज, त्याला बॅक डोअर आणि यासोबत तुम्ही इथे बघू शकाल आपलं मास्टर बेडरूममधलं टॉयलेट बाथरूम. इथे देखील तुम्ही चांगल्या प्रकारची बाथरूम फिटिंग्स वापरलेली पाहू शकाल, ज्याच्यामध्ये कमोडचा वापर करण्यात आला आहे. आता आपण जाऊया वरच्या साईडला, जिथे आपला अजून एक बेडरूम आहे. इथून हॉल म्हणून आपल्या वरती गेल्यावर पाहायला भेटेल ते म्हणजे रेग्युलर बेडरूम आणि या बेडरूमच्या बाहेरच तुम्हाला वॉशरूम देखील मिळून जाणार आहे. जिन्यावरून वरती आल्यावर बेडरूमच्या अलीकडे आपल्याला पाहायला भेटेल ते म्हणजे एक मोठालं टेरेस. या ठिकाणी साधारणपणे साडेचारशे स्क्वेअर फीटचा टेरेस एरिया आहे आणि ह्या टेरेसवर बसून निसर्गाचा आनंद आपण नक्कीच घेऊ शकता. रहिवासी वाडी वस्ती आपण बघू शकाल की आपल्या बंगल्याला लागूनच आहे, त्यामुळे त्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. आता आपण जाऊया आपल्या वरील बेडरूमकडे. इथे बघू शकाल की हा पॅसेज आहे आणि इथून आपण सरळ गेल्यावर आपल्याला अजून एक बेडरूम पाहायला मिळतोय. पण तत्पूर्वी इथे बघू शकाल हा कॉमन वॉशरूम एरिया आहे वरच्या फ्लोअरवरचा. या वॉशरूममध्ये तुम्हाला इंडियन स्टाईलचे टॉयलेट हे पाहायला भेटेल आणि इथे तुम्ही बघू शकाल की साधारणपणे एक दहा बाय अकरा साईजचा बऱ्यापैकी मोठा किंग साईजचा बेड मावेल एवढा बेडरूम. इथे देखील मोठाल्या फ्रेंच विंडो आहेत. व्हेंटिलेशन हे पूर्ण घरामध्ये उत्तम प्रकारेच राहणार आहे.
तर मित्रांनो, हा होता आपला टू बी एच के बंगला मुंबई गोवा हायवेपासून दोनशे मीटरच्या अंतरावर हातखंबा या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी मार्केटचा आपण विचार केला तर निवळी बाजारपेठ आपल्या या बंगल्यापासून साधारणपणे अडीच किलोमीटरच्या अंतरावर आहे. बऱ्यापैकी मोठी बाजारपेठ आहे जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळून जातील. तुम्ही जवळचा बसस्टॉप म्हणाल तर पाचशे मीटरवर बसस्टॉप आहे, त्यामुळे तुम्ही लगेच इकडनं मुंबईवरून आलात तरी देखील बसस्टॉपवरून आपल्या प्लॉटपर्यंत बंगल्यापर्यंत यायला तुम्हाला हार्डली तीन ते चार मिनटं लागणार आहेत. जवळचं रेल्वे स्थानक रत्नागिरीचं आहे, साधारणपणे दहा किलोमीटरच्या अंतरावर. तुम्हाला जर रत्नागिरीचं डीमार्ट पाहिजे असेल तर रत्नागिरीचं डीमार्ट आपल्या बंगल्यापासून एक मोजून बारा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कोकणामध्ये आपलं हक्काचं घर घ्यायची इच्छा असेल, जो एन ए प्लॉट असेल त्याच्यामध्ये छानपैकी बंगला बनला असेल तर या बंगल्याचा आपण नक्कीच विचार करू शकता. छानपैकी बांधकाम केला आजचा हा टू बी एच के बंगला. मित्रांनो, या तीन पॉईंट नव्वद गुंठा एन ए प्लॉट आणि त्यासोबत मिळणाऱ्या बाराशे पन्नास स्क्वेअर फूटच्या बंगल्याचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे चाळीस लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो हा बंगला आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि सर्व माहिती जाणून घ्या, किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिटची आपण शेड्यूल करू शकता. आणि अजून एक गोष्ट, सदरचा प्लॉट एन ए आहे, नॉन ॲग्रिकल्चर आहे, त्यामुळे हा बंगला परचेस करण्यासाठी तुमच्याकडे कुठल्याही प्रकारे शेतकरी दाखल्याची गरज नाही आहे. आपल्यापैकी कोणीही येऊन या ठिकाणी हा बंगला पाहू शकतो. योग्य वाटल्यास जागा मालकांशी बोलून नेगोशिएट करून हा बंगला परचेस करू शकतो. तुम्हाला मित्रांनो आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स कसे वाटतात, आवडत असेल तर फक्त अक्का लाईक करा, आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.